अमरावतीमध्ये महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात असतानाच काँग्रेसकडनं मात्र एकदम हालचाली ज्या आहेत त्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे नेते डॉक्टर सुनील देशमुख आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काल जर पाहिलं तर टिळक भवनामध्ये बैठक झाली काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींची, काय काय ठरलं नेमकं बैठकीमध्ये?
काल पार्लमेंटरी बोर्डची बैठक काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठीसोबत झाली टिळक भवन मुंबईला, आणि त्यांनी असा निर्णय दिला आम्हाला की जर युती करायची असेल, कारण की आम्ही त्यांना विचारलं की बा आम्ही तुमचे फोटो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सोबत पाहिले, आम्ही तुमचे फोटो वंचित सोबत पाहिले, तर आम्हाला एक्झॅक्टली काय करायला पाहिजे, आम्हाला युती करायची आहे की? त्यांनी स्पष्ट स्पष्ट सांगितलं की युतीचा निर्णय हा तुम्हाला लोकल लेवलवर घ्यायचा असेल, तुम्हाला आवश्यकता वाटत असेल युती करायची असेल तर युती करा, तुम्हाला आवश्यकता गरज नसेल तर युती करण्याची गरज नाही, पण हा निर्णय तुम्हाला खालच्या स्तरावर तुमच्या स्तरावर घ्यायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज बोलणी करत आहे. आज राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे जे रमेश बाबू बंग जे माजी मंत्री होते त्यांचा फोन मला आला होता. मी त्यांना ते पण सुद्धा आज अमरावतीत होते. मी त्यांना विचारलं की तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये तुमची काय काय मागणी आहे याचं जर आम्हाला तुम्ही एक हे सांगितलं तर त्याप्रमाणे आम्ही तपासून युतीच्या पुढच्या बोलणी करू. त्याचप्रमाणे आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटासोबत सुद्धा बोलणं चालू आहे. एक दोन दिवसामध्ये ते युती होईल की नाही आणि झाली एक गोष्ट मात्र पूर्ण सांगते, पूर्ण मतदारसंघ पूर्ण अमरावती महानगरपालिकेमध्ये युती होणार नाही, काही प्रभागामध्येच युती होईल. कारण की आमचे काही काही प्रभाग इतके चांगले आहेत की त्या प्रभागामध्ये आम्ही कोणाला दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला अकोमोडेट करू शकत नाही, त्यामुळे ओव्हरऑल युती होणार नाही. जसं 87 पैकी आम्ही 50 लढवायचे आणि त्यांनी बाकी 27 लढायचे असं नाही होणार नाही. ज्या ज्या प्रभागामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्हाला विजयासाठी थोडीशी मदत लागणार आहे त्या त्या प्रभागामध्ये आम्ही युती करणार आहे आणि ते सुद्धा महाविकास आघाडीचे जे पक्ष आहेत त्याच पक्षासोबत आणि सेक्युलर पक्ष जे आहे त्यांच्यासोबत करणार आहे.
एकंदरीत जर पाहिलं तर साधारणतः या सगळ्या बोलणीनंतर काही ठरलं असेल किती जागा लढवायचं आहे, कुठल्या जागांवर पुढे जायचं आहे, या संदर्भात काही हालचाली?
नाही, आजच पहा, मला आजच आझाद पार्टीचं पत्र मला आलेलं आहे. नंतर रमेशजी बंग आम्हाला आजच राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचं जी मागणी आहे ती सुद्धा आमच्यासमोर ठेवणार आहे. आणि आजच आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या राष्ट्रवादी सुद्धा मागणी आहे. ती एक वेळा मागणी आल्यानंतर आम्ही आमच्या लोकांसोबत बसून आपण याच्यातले किती लोक अकोमोडेट करू शकतो, कुठे कुठे आपण त्यांच्याशी युती करू शकतो, कुठे कुठे आपण जागा सोडू शकतो याचा निर्णय घेऊ आणि त्या अनुषंगाने मग आमची बोलणी सुरू राहते.
आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये भाजप, शिंदेची सेना आणि युवा स्वाभिमान रवी राणांचा पक्ष एकत्रित लढण्याच्या हालचाली सुरू आहेत, तर संजय खोडके राष्ट्रवादी तर्फे इंडिव्हिज्युअल लढणार आहेत. कसं बघता या सगळ्या पद्धतीकडे?
मला वाटत नाही, कारण की भारतीय जनता पक्षाच्या 45 नगरसेवक मागच्या वेळेस आलेले आहेत आणि जवळजवळ 7-8 ठिकाणी त्यांचे जे उमेदवार ते दुसऱ्या नंबरवर होते. असे असताना मला वाटते काही 2-4 असे हे देऊन त्यांना उमेदवारी देऊन ते त्याला टाळून देतील. मला वाटत नाही की ओव्हरऑल त्यांची युती होईल, कारण की त्यांच्या ज्या मागण्या दिसतात मला की 20 शिंदे, 10 युवा स्वाभिमानी, जर 30 सीटा गेल्या तर मला वाटत नाही की त्यांना लढवण्यासाठी, आणि त्यांच्याकडेही खूप मोठी गर्दी आहे उमेदवाराच्या मागणीसाठी. मला माझ्या राजकारणाचा अभ्यास सांगतो की हे सगळ्या हवेतल्या गोष्टी आहेत. शेवटच्या क्षणी त्यांची युती होणार नाही असं माझा अंदाज आहे.
तब्बल 7 वर्षानंतर निवडणुका होत आहेत. गेल्या वेळी तुम्ही भाजपमध्ये होते आणि तुमच्याच मदतीनं महापालिकेवर सत्ता देखील स्थापन करण्यात आली होती. आता या निवडणुकीला पुढे जाताना भाजपकडून मोठ्या प्रमाणात विकास कामं केंद्रातली असतील, राज्यातली असतील किंवा शहरात असतील केल्याचा दावा केला जात आहे. कसं बघता या सगळ्या विकास कामांकडे?
सगळ्या विकास कामाच्या म्हटलं म्हणजे सगळे हवेतले वार आहेत. जे प्रकल्प सुरू होते, जी विकास कामं सुरू होती ती पूर्ण करण्यासाठीच तर मला हायकोर्टात जावं लागून जायला. म्हणजे असं आहे की विदर्भाचा विकास म्हणजे फक्त नागपूरचा विकास अशी भावना असलेले हे लोक तिथे राज्यकर्ते तिथे आहेत. तिथे ते त्यांचं काय म्हणतात की डबल इंजिन आहे. या डबल इंजिनचं लक्ष कधीच अमरावती म्हणजे नागपूर शहरामध्ये मी जेव्हा लोकसभेच्या जे ॲडव्हर्टाइजमेंट पाहत होतो तर गडकरी साहेबांनी सांगितलं की 1 लाख कोटीची कामे आम्ही नागपूर शहरात केली. अरे आमच्याकडे कमी 100 कोटीचं तर कामं करा. त्याच्यामुळे ह्या कसा म्हणतात, ते म्हणतात की हवेतले वार आहेत म्हणजे आणि जे प्रकल्प माझ्या वेळेस सुरू झाले तेच त्याच्यासाठी त्यांनी पैसे दिले नाहीत. मला हायकोर्टातून पैसे मागावे लागलेत. त्याच्यामुळे हे जे सगळे हे फोल आहे आणि जी कामं झाली त्याच्यावर एवढी जास्त टक्केवारी, इतका मोठा प्रमाणात भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे की ती कामाची जर क्वालिटी जर पाहिली तर ती क्वालिटी एकदम खराब आहे. आणि लोकांना आता हे निदर्शनास येऊन झालं की यांनी केलेली कामे हे एकदम निकृष्ट दर्जाची आहेत. या सगळ्या गोष्टीतून आम्ही लोकांसमोर जाणार आहोत.
आपण जर पाहिलं तर पश्चिम क्षेत्रातल्या उड्डाणपुलाचं काम अजूनही प्रलंबित आहे. वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा झाली मात्र पुरेशा प्रमाणात तिथेही काम सुरू झालेले नाहीयेत. अमरावतीकरांना नियमित फ्लाईट भेटत नाहीयेत. असे काही महत्त्वाचे प्रकल्प आहेत ते अजूनही पुढे गेलेले नाहीयेत. कुठले मुद्दे काँग्रेसकडे असणार आहे निवडणुकीच्या तोंडावर?
मी सांगितलं ना, त्यांची बोलाचीच कडीन बोलाचाच भात जसं म्हणतो तसं त्यांचं हे आहे की आम्ही हे करू ते करू, काही केलेलं नाही. विमानतळासाठी सुद्धा हायकोर्टाने डायरेक्ट जेव्हा मी PIL दाखल केली आणि हायकोर्टाने डायरेक्टिव्ह दिले, निर्देश दिले, तेव्हा विमानतळाचं काम सुरू झालं. उड्डाणपुलाचं काम जेव्हा हायकोर्टाने निर्देश दिले तेव्हा उड्डाणपुलाचं काम झालं. आता भुयारी गटर योजना जी 27 वर्षापासून प्रलंबित आहे त्याचंही काम प्रलंबित आहे, त्याच्यासाठी सुद्धा हायकोर्टाने त्यांना निर्देश दिलेले आहेत. हे सगळं होत असताना नागपूरहून मात्र रेग्युलर फ्लाईट्स वाढल्या. तुमचा जो विषय निर्माण केला, आता तर नवीन बॉम्बेचा जो एअरपोर्ट झाला तिथे सुद्धा ते फ्लाईट इंडिगोचं पाठवून राहिले. म्हणजे विदर्भाचा विकास म्हणजे नागपूरचा विकास हे धोरण घेऊनच ते चालले आहे. त्याच्यामुळे याही लोकांना हळूहळू समजायला लागलं आहे की पहिले पश्चिम विदर्भाचे नेते विदर्भावर अन्याय करायचे होते. आता विदर्भातलेच नेते नागपूर सोडून बाकी बाकी जिल्ह्यावर अन्याय करत आहे. आणि हाच मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहे की यांना जर सत्ता दिली, जी त्यांच्याजवळ सत्ता आहे त्याच्यामध्ये आपलं काहीही भलं होणार नाही. सगळा खेळ खंडोबा त्यांनी अमरावती शहराचा करून टाकलेला. साफसफाई, कचरा, वायू प्रदूषण, निकृष्ट रस्ते, सारे प्रकल्प खड्ड्यात टाकलेले आहे. त्यामुळे हेच विषय घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहे आणि लोकांना हे समजून सांगणार आहोत की हे भुलथापा देतात, यांच्यावर विश्वास ठेवू नका. यांनी काही केलं नाही अमरावतीसाठी, की जे काय केलं ते फक्त नागपूरसाठी केलं आहे.
गेल्या वेळी तुमच्या मदतीनं 45 जागा भाजपच्या निवडून आल्या होत्या, यावेळेला काँग्रेसच्या जागांमध्ये वाढ होईल काय वाटतं?
काँग्रेसला सध्या काँग्रेसच्या 15 जागा निवडून आलेल्या आहेत. मी तुम्हाला हे सुनिश्चितपणे सांगतो की आपल्या याच्यामध्ये 25च्या वरती जागा काँग्रेसच्या निवडून येतील. या बाबतीत माझ्या मनात कोणतीही आता शंका राहिलेली नाही. आमचं अत्यंत चांगल्या प्रकारचे कॉर्डिनेशन आहे, नेत्यांचं कॉर्डिनेशन आहे, कार्यकर्त्यांचं कॉर्डिनेशन आहे आणि एक चांगला रिझल्ट त्या अनुषंगाने आम्ही लोकांसमोर देणार आहोत.
जर पाहिलं तर महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसला चांगला यश येईल अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुनील देशमुख यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.